ASHTI तालुक्यातील धानोरा गावचे सुपुत्र भगिरथ धारक यांची ASHTI येथील तहसील कार्यालयात नायब तहसीलदार पदी नियुक्ती झाल्याबद्दल धानोरा ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. अतिशय प्रेमळ, हसतमुख आणि शांत स्वभावाचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ते सर्व परिचित आहेत. त्यांच्या पदोन्नती देण्यात आल्याच्या वृत्तानं धानोरा ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असून त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल धानोरा ग्रामस्थ आणि मित्रपरिवाराच्या वतीनं गुरुवारी सकाळी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी माजी सभापती अंकुशराव चव्हाण, माजी सरपंच राजाभाऊ शेळके, आजीनाथ शेळके, रावसाहेब वाघमारे, पत्रकार सय्यद बबलूभाई, भगवान काळे, हरिभक्त परायण गायकवाड महाराज, चांदखान, बाळासाहेब गव्हाणे, महादेव अडागळे, दादासाहेब गव्हाणे, लक्ष्मण शेळके, कैलास मोरे, शेषमल शेळके, बबन तरटे, शेख नदीम आदी ग्रामस्थ आणि मित्रपरिवार उपस्थित होते. Tejwarta news network, Dhanora, ASHTI.
आमच्या गावचे भूमिपुत्र भागीरथ जी धारक साहेब यांचं नायब तहसीलदार म्हणून जे प्रमोशन झालं त्याबद्दल गावच्या वतीनं त्यांचा भव्य असा नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांच्या या पुढील कार्यास आमच्या गावच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आदरणीय भगीरथ चंद्रभान धारक यांना वाडवडिलांच्या पुण्याईनं धारक साहेबांच्या वडिलानं गावाचा कारभार केला आणि तीच पुण्याई या ठिकाणी त्यांच्या कामी आली आणि आज तालुक्याचा कारभार करण्याचं भाग्य आमचे आदरणीय, आमचं स्नेह, आमचं श्रद्धास्थान असणारे भगीरथ चंद्रभान धारक यांना तालुक्याचा कारभार करण्याचं भाग्य या ठिकाणी लाभलेलं आहे. खरोखरच साहेब, आज आम्हाला अभिमान आहे की आमचा एक जवळचा माणूस आज या ठिकाणी उच्च पदावर या ठिकाणी गेलेला आहे आणि निश्चित तुमचं हे कार्य असंच दिनगुणित होत राहो, तुमच्या हातून असंच विकास या ठिकाणी होत राहो, हेच भाग्य तुम्हाला या ठिकाणी मिळावं. आणि आज या ठिकाणी साहेबांना नायब तहसीलदार हे पद या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्यामुळं आज धानोरा गावामध्ये आम्हा सर्व गावकऱ्यांच्या वतीने आदरणीय माजी सभापती अंकुशराव चव्हाण साहेब, धारक साहेबांचे अतिस्नेही वाघमारे साहेब, आडागळे साहेब, माजी सरपंच राजाभाऊ, आजीनाथ पाटील शेळके, थोरवे साहेब, गायकवाड, सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा या ठिकाणी नागरी सत्कार या ठिकाणी होत आहे. आमचे मोरे साहेब, सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा आमच्या वतीने या ठिकाणी सत्कार करून त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील कार्याला या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. बाळूदेवाची त्यांच्यावर अखंड कृपा या ठिकाणी राहावो ही बाळूदेवांच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द.
हुन्नरी व्यक्तिमत्व आणि त्यांच्या हातून पहिल्यापासून समाजाची लोकांचं पुण्याचं काम झालेलं आहे आणि ते पुण्य त्यांच्या कामाला आलं.
त्यांच्या पुढील कार्यास मी माझ्या परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दर्शक आदरणीय धारक साहेब यांची पदोन्नती होऊन नायब तहसीलदारपदी निवड झाल्याबद्दल गावाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि ग्रामस्थांनी त्यांचा छोटासा सत्कार केला आहे. धारक साहेबाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गावकरी मंडळी धानोरा व सर्व मित्रपरिवार यांच्या सर्वांचे मी आभार मानतो.
या ठिकाणी आमचे मित्र भगिरथ धारक साहेब यांना पदोन्नती होऊन त्यांना नायब तहसीलदार हे पद मिळालेलं आहे आणि आमच्या गावाचं हे सर्वात मोठं भूषण आहे, कारण की पहिलीच अशी वेळ आहे की क्लास 2चं पद आमच्या गावासाठी आलेलं आहे. त्यांचं मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।